नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आज आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यात पिंपरी चिंचवड बस स्टँडला. इथूनच आपल्या भन्नाट अशा आंतरराज्य प्रवासाला सुरुवात होणार आहे पुणेपासून कारवारपर्यंत, म्हणजेच महाराष्ट्र ते कर्नाटक. पिंपरी चिंचवड आगारातून नुकतीच सुरू झालेली नवीन सेवा, आज आहे त्याचा पहिला दिवस. महाराष्ट्रातून कर्नाटकमध्ये जाणाऱ्या काही आंतरराज्य बस सेवा जसे की हुबळी, बेळगाव, बँगलोर, विजापूर, कलबुर्गी, बिदर. तसंच आजच्या या प्रवासात आपल्याला युनिक मार्ग पाहायला भेटणार आहे पुणेपासून कारवारपर्यंत. पण आपण या मार्गावर बरेच प्रवास केलेले आहेत. आपल्यासाठी जो युनिक मार्ग असेल ना तो बेळगाव नंतर. आता पिंपरी चिंचवड आगारातून नुकतीच ही नवीन बस सेवा चालू झाली आहे, तर बघूया आता या मार्गावर किती क्रू चेंज होतात, या मार्गावरचे रस्ते कसे आहेत आणि पुण्यावरून karwar पोहोचण्यासाठी आपल्याला किती तास लागतात. संपूर्ण माहिती या ब्लॉगमध्ये तुम्हाला देणार आहे. तसं पाहायला गेलं तर पुण्यापासून कारवारपर्यंत जवळपास 550 ते 600 किलोमीटरच्या रेंजमधला हा प्रवास आहे. आणि जी आपल्याला पिंपरी चिंचवडवरून बस लागणार आहे सकाळी 7 वाजता. सदर बस आहे जी बुकिंगमध्ये आहे आणि मी ऑलरेडी त्या बसचं बुकिंग केलेलं आहे पुण्यापासून कारवारपर्यंत. जर तुम्हाला हा आंतरराज्य प्रवास करायचा असेल तर बुकिंग करून सुद्धा हा प्रवास तुम्ही करू शकता. आता तुम्ही म्हणत असाल की भाऊ तुम्ही पुण्यावरून बरेच असे मार्ग कव्हर केलेले आहेत, अजून पुण्यापासूनच मार्ग कव्हर करताय. काही गोष्टी अशा आहेत आतापर्यंत तुम्हाला कोणी दाखवल्या पण नसतील, जसं की शिवाजीनगर आगारातून असो, पिंपरी चिंचवड आगारातून असो किंवा स्वारगेट आगारातून, ते युनिक रूट तुम्हाला दाखवलेले आहेत. जसे की अष्टविनायक दर्शन यात्रा, 3.5 शक्तिपीठ, गणपतीपुळे असे युनिक आणि लेजंडरी मार्ग तुम्हाला दाखवलेले आहेत. आणि आजपासून ही नवीन सेवा चालू होते, तर मला अपडेट वगैरे मिळाली होती की पुण्यावरून परत नवीन सेवा चालू होते, म्हणजे पुणे जिल्ह्यात ना काही ना काहीतरी नवीन सेवा सुरू केली जाते. स्वारगेट आगारातून मला 4-5 असे प्रॉम्प्लेट आलेले आहेत. एक कोकण दर्शन यात्रा, त्याच्यामध्ये देवदर्शन यात्रा आणि बरेच असे रूट आहेत, ते तुम्हाला दाखवायचे, तुमच्यापर्यंत पोहोचवायचे. म्हणजे या जर्नीमध्ये तुम्हाला काय ना काहीतरी युनिक प्रवास बघायला भेटणार आहे. गेल्या ब्लॉगमध्ये आपण 3.5 शक्तिपीठ केले होते, त्याच्यामध्ये माझी थोडीशी तब्येत खालावली होती. आता तब्येत बऱ्यापैकी चांगली आहे. तर माझं एकच सांगणं आहे, वातावरण बघून तुम्ही प्रवास करा.
ज्या वातावरणात तुम्ही प्रवास करता एकदा वातावरण बघून घ्या, वातावरण कसं आहे, कारण वातावरण आणि प्रवासात तुमचा इफेक्ट पडू शकतो. आणि मी पूर्ण तयारीनिशी आलो आहे, जसं की मेडकिट असेल, कानटोपी, मफलर, त्यामुळे कधीही तयारीने राहिलेलं बरं. मग तो पावसाळा असो, उन्हाळा असो किंवा हिवाळा असो, हेल्थ महत्त्वाची. <laughs> पिंपरी चिंचवड बस स्टँडला पहाटेचे 6 वाजलेले आहेत, अजून आपल्याला बस लागाय 1 तास बाकी आहे, तोपर्यंत आपण बसची वाट बघूया. तर मंडळी, आपण आता पिंपरी चिंचवड बस स्टँडच्या डेपोमध्ये आलेलो आहोत. इथे बसची सजावट बघा भाई, काय सजवली आहे बस. आतापर्यंत महाराष्ट्रात एक पण कारवारसाठी बस नव्हती, तर आता पुण्यावरून कारवारसाठी बस जाते. तर इथे बरेच असे एसटी प्रेमी या उद्घाटनासाठी उपस्थित झालेले आहेत.
नमस्कार, हा मारुती गांवकर उलयता. हा सध्या हिंग चिंचवड रावता, karwar मखेडचो. हे आजपासून आमगेली महाराष्ट्राची MSRTC गाडी सुरू जाला. पयली हीच वयताली, नंतर काही कारणांमुळे बंद जाल्ली आनी आतां ही परत सुरू जाला आनी हेका रिस्पॉन्स बरो मेळटलो आनी ही कायम चालू उरतलो म्हणून आमगेली अपेक्षा आसा. आनी ही अशेंच चालू करूं आनी एक भरपूर भरभराट जावू अशें आमगेली विनंती आसा. जय महाराष्ट्र, जय कर्नाटका.
उपस्थित सर्वांना नमस्कार. आज आपण ह्या ठिकाणी पुणे टू karwar हे महाराष्ट्र गव्हर्नमेंटची बस सेवा केल्याबद्दल आदरणीय आमदार साहेब आणि आपले पदाधिकारी महेंद्र राणे आणि त्यांचे सहकारी सगळ्यांचा मनापासून पहिला आभार मानतो. आणि बरंच वर्ष झाली ही बससाठी आपण प्रयत्न करत होतो. ही बस शेवटी आज आमदार साहेबांनी चालू केली, कंटिन्यू चालू राहायला पाहिजे आणि लोकांचा प्रतिसाद नक्की मिळेल. सगळ्यांना मी धन्यवाद देतो आणि मनापासून आभार मानतो.
पाहू शकता मंडळी, अशा प्रकारची गाडी सजवलेली आहे. आपला जो गाडी मार्ग आहे थोडासा पूर्ण झाकून गेलेला आहे, नंबर प्लेट पण दिसत नाही. तर तुम्हाला आतमधून गाडीचा एक बोर्ड आहे, तर आपल्या गाडीचा जो मार्ग असणार आहे आणि त्याचा जो बोर्ड आहे ना तो पाहू शकता. अशा प्रकारचा हा बोर्ड आहे. बोर्ड रोड पाहू शकता तुम्ही, पिंपरी चिंचवड pune, सातारा, कराड, कोल्हापूर, बेळगाव, खानापूर, रामनगर, सदाशिवगड, karwar. आणि हे जे बोर्ड देणार आहेत ते आपले एसटी प्रेमी मयूर लिमये यांची तुम्हाला ओळख करून दिली आहे मागच्या शक्तिपीठ दर्शन यात्रेमध्ये.
खरं जर बघायला गेलं तर कोकण रेल्वे सुरू व्हायच्या आधी मुंबई सदाशिवगड गाडी होती. ती जुनी एशियाड गाडी असायची, मुंबई सदाशिवगड कोकण रेल्वेच्या आधी. त्यानंतर 96 ते 99 पर्यंत तळेगाव डेपोची सदाशिवगड गाडी होती. 99 नंतर गाडी बंद झाली. ते आज पुणे karwar गाडीचं जे आहे ते आपण आज ओपनिंगसाठी सर्वजण आलेलो आहोत. एकच म्हणतो एसटी प्रेमी या नात्यानं, एसटी सजली पाहिजे, नटली पाहिजे आणि तेवढ्याच वेगानं रस्त्यानं धावली पाहिजे.
बस आहे आपली कोस्टल राईड होणार आहे याच्यामध्ये,
कोस्टल राईड पुढं सदाशिवगड ते कारवारमध्ये होईल. समुद्राच्या बाजूने जाते गाडी, खूप मस्त असतं.
म्हणजे किती किलोमीटरचा डिस्टन्स आहे कोस्टल राईड बघायचं झालं तर?
एक अंदाजे एक 5 ते 10 किलोमीटर असेल, पण समुद्राच्या बाजूने गाडी खूप मस्त जाती. इवन कदराच्या घाटातनं जाताना राईट हँड साईडला जो डॅम आहे तो डॅम सुद्धा खूप बघण्यासारखा आहे. पावसाळ्यात प्रचंड पाणी असतं आणि पूर्ण धुकं असतं. आज शोभराज आपल्यासोबत आहेच ट्रिपला, तर खरंच आजचा ब्लॉग खरंच बघण्यासारखा असेल. खरा रूट जो बघण्यासारखा असेल ना तो बेळगावपासून पुढचा, पूर्णपणे जे आहे ते म्हणजे आपण जे लहानपणी जे ऐकलेलं आहे वीरप्पनचं जंगल, तो वीरप्पनच्या जंगलचा जो फील घ्यायचा जो आहे ना तो आज आपल्याला या जंगलामध्ये मिळाला. खरंच खूप मस्त रूट आहे. खरंच प्रत्येकानं जर खरंच तुम्हाला जर दांडेलीला जर जायचं असेल तर तिथे ॲक्टिव्हिटीज होतात सॅटर्डे संडेला. जसं की आपल्याकडं महाबळेश्वर लोणावळ्याला आपण पावसाळ्यात जातो, तसं कर्नाटकात लोक जे आहेत ते दांडेलीला जातात. तर दांडेलीमध्ये खूप साऱ्या ॲक्टिव्हिटीज जे आहेत त्या होत असतात. त्यामुळे जर कोणाला खरंच जर कोस्टल कर्नाटका जर अनुभवायचा असेल कमीत कमी किमतीमध्ये, आपली लालपरीसोबत आहेच आहे. सकाळी 7 वाजता वल्लभनगरहून, 7:30 वाजता स्वारगेटहून आपण कारवारसाठी या गाडीने जाऊ शकतो.
ज्या गाडीने आपण प्रवास करतोय तो गाडी नंबर पाहू शकता, MH 14 MH 4359, MS सिरीजची गाडी आहे. आणि आत्ता STच्या ताफ्यात नवीन सिरीजच्या गाड्या आलेल्या आहेत. पहिली जी गाडी आली होती LX series, त्याच्यानंतर MH, आणि आत्ता जी गाडी आलेली आहे नवीनमधली ती MT series. अशा 3 सिरीजच्या गाड्या BS6च्या या बसमधून आलेल्या आहेत. मोरया. आता लिंबू वगैरे ठेवायचे टायराखाली चालते ना.
कट करा, कट करा.
गणपती बाप्पा मोरया. तर मंडळी, कोल्हापूर karwar जाण्यासाठी आपली बस ज्या फलाटला थांबते, फलाट क्रमांक 6. आता गाडी रवाना होते आपली पिंपरी चिंचवडवरून 8 वाजता. एक तास थोडासा लेट गेला, कारण उद्घाटन, सजावट, बरीच काही कामं होती. पहिल्या दिवशी लेट होतीच गाडी. मस्त असा प्रसन्न वातावरण आहे ना, कारण प्रमुख पाहुणे, उद्घाटन चांगल्या प्रकारे झालेलं आहे, प्लस म्हणजे गाडीची सजावट. पिंपरी चिंचवडवरून ज्या बसस्टँडला आपली गाडी थांबते, पुणे रेल्वे स्टेशन आणि स्वारगेट. आता स्वारगेटला गाडी 9 वाजून 10 मिनिटांनी आली. आत्ता आपण सोलापूर बसस्टँडच्या एक्झॅक्ट समोर आहे, जिथे सातारा, कोल्हापूर, इचलकरंजी जाण्यासाठी बसेस लागतात, त्या ठिकाणी आपली बस थांबलेली आहे. आणि या मार्गावर तुम्हाला ऑलरेडी प्रवास दाखवलेला आहे कोल्हापूरपर्यंत 3.5 शक्तिपीठमध्ये. या ब्लॉगमध्ये तुम्हाला कोल्हापूरपर्यंत जास्त काय दाखवणार नाही, फक्त तुम्हाला छोटी मोठी माहिती देईल सातारा कराडची. जशी गाडी पिंपरी चिंचवडवरून निघाली ना, स्वारगेट बसस्टँडला एकदम बऱ्यापैकी फुल झालेली आहे गाडी. गाडी पाहू शकता पाठीमागे. तर आपले ST प्रेमी मित्र युट्यूबर रोहित देंडे पण आलेले आहेत इथं, तर त्यांना याबद्दल काय वाटतंय?
कारण आज पुणे ते karwar ही जी बस आहे, आंतरराज्य बस आहे, सुरू झालेली आहे. प्रवासाचा योग नाहीये. STचे अनेक उद्घाटनं पाहिले, पण प्रत्येक बसचं उद्घाटन हे मला खूप फॅसिनेटिंग करत असतं. आंतरराज्य तशा बऱ्याच बसेस जातात. हुबळीला बस जाते, बेळगावला जाते, बेंगलोरला जाते, कर्नाटक राज्यात बऱ्याच ठिकाणी बसेस जातात.
पण कारवारला जाणारी ही जी बस आहे ती आत्ता सध्या एकमेव बस आहे. ह्या पाठीवरती जर का आपण पाहिलं तर सदाशिवगड, karwar ही जी नावं आहेत ती एस टीसाठी तशी नवीन नाही आहे, ती जुनी आहे. एस टी महामंडळाची एक फार जुनी फेरी होती, जी गोवा हायवेवरून मुंबई सदाशिवगड अशी जी होती, निमाआराम बस होती कोण्या एकेकाळी जेव्हा कोकण रेल्वे सुरू नव्हती तेव्हाचे हे रूट्स आहेत. आणि त्या ज्या आठवणी आहेत त्या आठवणी जाग्या करण्यासाठी खास मी या बसच्या आज उद्घाटनाला आलेलो आहे. आणि शोभराज आणि भूषण, तुम्ही दोघं आज प्रवास करता, त्यामुळे या बसचं चांगलं शूट करा, चांगली प्रसिद्धी द्या आणि या माध्यमातून आपण ही बस चांगली आपण कायमस्वरूपी राहण्याचा प्रयत्न करूया, कारण की ही बस एकमेव बस जी आहे ती पुण्यातून कारवारला जाते. Thank you.
माझं नाव सुनील पाटील, माझा जोडीदार राम चित्ते. आमचा डेपो पिंपरी चिंचवड इथून आता नवीन बस चालू झाली आहे. इंटरस्टेट राज्यामध्ये गाडी जात आहे आणि त्याच्यानंतर तेवढं जास्त उत्पन्न येईल तेवढा चांगला फायदा एसटी महामंडळाला होईल.
चला मंडळी, आता आपली बस रवाना होते स्वारगेट बस स्टँडवरून 9 वाजून 20 मिनिटांनी. आता डायरेक्ट गाडी जी थांबल ती नाश्त्यासाठी थांबल, त्याच्यानंतर सातारा, कराड आणि कोल्हापूर. तर मंडळी, पुण्यापासून जवळपास 70 किलोमीटर अंतर गाठत आता आपली गाडी पोहोचलेली आहे हॉटेल अमराई. आता इथून पुढे खंबाटकी घाट लागेल, त्याच्यानंतर सातारा, कराड, कोल्हापूर. इथे गाडी नाश्त्यासाठी थांबली तर थोडाफार नाश्ता वगैरे करून घेऊया इथे. तर एसटीची योजना बघा तुम्ही, चहा नाश्ता यापैकी कोणताही एक घेऊ शकता. तिकीटधारक प्रवाशांसाठी 40 रुपयामध्ये.
40 रुपये. पहिले 30 रुपये होता, 40 केलंय.
असं आहे का? तर आपण या ठिकाणी जो नाश्ता घेतलेला आहे पोहे आणि एक चहा, टोटल करतो 40 रुपये. ह्याची किंमत खरं तर 30, 10 रुपये कमी, 30 रुपये जरी असती तर एकदम बेस्ट झालं असतं, पण सेम प्राईस तिकिटावर घेतलं काय नाही घेतलं काय तेवढीच कॉस्ट तुम्हाला पडणार आहे. परळ मलकापूर जेवण क्वालिटी तर एक नंबर आहे. याआधी पण मी सांगितलेलं आहे पुणे गणपतीपुळेच्या रोडला, आत्ताच ती गाडी गेली पुणे गणपतीपुळे, तो रोड आपण ऑलरेडी केलेला आहे. तुम्हाला तर माहिती आहे दिवाळीनिमित्त बरंच असं जादा बसेस पण चालू केलेले आहेत टेम्पररी. आता दिवाळीनिमित्त ही नवीन सेवा जी चालू झालेली आहे पुणे karwar, याच्यातली तर अजून एक बस जाते पुणे ते कारवारसाठी, कर्नाटकची बस आहे. त्या बसचा मी आत्ता व्हिडिओ दाखवला असेल तुम्हाला रिसेंटली ओव्हरटेकिंग करताना, ते त्या बसनंतर आपली नवीन सेवा आहे.
तर मंडळी, पिंपरी चिंचवडपासून सातारा, कराड आणि कोल्हापूर जवळपास 250 किलोमीटर अंतर गाठत 7.5 तासांमध्ये आपली गाडी कोल्हापूर बसस्टँडला पोहोचलेली आहे. तर कोल्हापूरपासून कारवारचे जे अंतर दाखवत आहे जवळपास 320 किलोमीटर, म्हणजे अजून किती किलोमीटरचा डिस्टन्स आपल्याला कव्हर करावा लागणार आहे. कोल्हापूरमध्ये आपली जी गाडी थांबली फलाट क्रमांक 10, जिथे बेळगाव, सौंदत्ती, बेंगलोर, धारवाड, दावणगिरी जाण्यासाठी बसेस लागतात, त्या ठिकाणी आपली बस थांबलेली आहे. कोल्हापूर बसस्टँडला गर्दी बघा तुम्ही, प्रवाशांची कायम आणि तुफान गर्दी असते कोल्हापूरला. आणि इथे आपली गाडी उभी आहे. आत्तापर्यंत जेवढे पण रूट आपले कंप्लीट झालेले आहेत, पिंपरी चिंचवड, पुणे, सातारा, कराड आणि कोल्हापूरला गाडी आली. कोल्हापूर नंतर आपली गाडी जाईल बेळगाव, खानापूर, रामनगर, सदाशिवगड आणि karwar. कोल्हापूर सोडल्यानंतर कागल नंतर आपल्याला आंतरराज्य प्रवास पाहायला मिळेल. निप्पाणी, बेळगाव, त्याच्यानंतर रामनगर, सदाशिवगड आणि karwar असा आपल्याला आंतरराज्य रूट पाहायला मिळणार आहे. कोस्टल राईड जाताना तर होणार नाही, पण कारवारवरून पुण्याकडे येताना तुम्हाला मस्तपैकी असा व्ह्यू एन्जॉय करता येईल कोस्टल राईडचा. पुण्यापासून आतापर्यंत या रूटवर जेवढे पण जिल्हे आलेले आहेत, पुणे जिल्हा, सातारा आणि आता कोल्हापूर, असे टोटल 3 जिल्हे या रोडवर आलेले आहेत. आता इथून पुढचे जे जिल्हे येणार आहेत ते कर्नाटकच्या हद्दीतले, म्हणजे बेळगाव आणि उत्तर कन्नडा. सकाळच्या जेवणासाठी गाडी बरोबर 10 वाजता थांबली होती. आता दुपारच्या जेवणासाठी गाडी कुठे थांबते ते बघूया. दादा म्हणले कोल्हापूरच्या पुढे गाडी जेवणासाठी थांबेल, आता कोल्हापूर नंतर कुठे थांबेल बघूया. गाडी आता पहिल्यांदाच जाते. प्रवासीमधले काही जण प्रवासी मला म्हणत होते की ही गाडी जादामधली आहे की फिक्स गाडी आहे. आता ही गाडी जादामधली तर नाही, पण नवीन सेवा सुरू झालेली आहे. जर रेस्पॉन्स चांगला भेटला या गाडीला तर कंटिन्यू राहील गाडी. पुण्यापासून आतापर्यंत गाडी फुल पॅक होती. कर्नाटकच्या हद्दीनंतर बघूया काय कंडिशन आहे गाडीची. या रूटवरती ना सिंगल क्रू दिलेले आहेत, चालक कम वाहक. आता कोल्हापूरला क्रू चेंज झालेले आहेत, सिंगल क्रू शेवटपर्यंत असतात. आणि कोल्हापूरमध्ये आपली जी बस भरली आतापर्यंत एवढी बस भरलेली आहे. पुढे बघूया आता पुढे गर्दी खाली होती, अजून भरते, जे आपण पुढे बघणारच आहे.
शिवाजीनगरपर्यंत भेटून जाईल आपल्याला चालतो. त्यांच्या बेळगाव आहे ना गाडी. आता इथं रे बावड्या इथून टाकायचं नाही, राईट कोपऱ्याला परत निघायचं.
तसं
गेलं सर.
चला, एसटीची काच ऑटोमॅटिक साफ झाली. बेळगाववरून karwar 180 किलोमीटर आहे, बरोबर.
स्पीडोमीटर काढायची.
गेट संपलंय.
बाहेर जायला रस्ता इकडे
त्या गेटमधून जायचं आणि ह्या चौकातून सरळ जायचं बाहेर हायवेला.
सरळ तिकडे बाहेर निघायचं.
गेटमधून बाहेर पडलं ना
इकडे
इकडे काय लेफ्ट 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 लेफ्ट.
गाडीच्या बाजूला इथं इथं 2 नंबरला 2 नंबरला गाडीला. सिग्नलच्या अगोदर थांबायचं. गाडी मात्र चांगली आहे ना साहेब?
पुण्यापासून 380 किलोमीटर अंतर गाठत 10.5 तासांमध्ये आपली गाडी बेळगावला पोहोचलेली आहे. आणि कोल्हापूरपासून बेळगावचं अंतर बघायचं झालं तर 120-130 किलोमीटरचं अंतर. त्या अंतराला इथे जवळपास आपल्याला 3.5 तास लागले 120-130 किलोमीटरच्या अंतराला. आणि भयानक असा पाऊस पडतोय. आतापर्यंत जेवढे पण रोड आपले कव्हर झालेले आहेत, पिंपरी चिंचवड, सातारा, कराड, कोल्हापूर, बेळगावला गाडी आली. बेळगाव नंतर खानापूर, रामनगर, सदाशिवगड आणि karwar असा आपला रोड राहिलेला आहे. आता बेळगावपासून आपल्याला karwar जाण्यासाठी तब्बल 180 किलोमीटरचं अंतर दाखवते. म्हणजे अजून आपल्याला karwar पोहोचण्यासाठी ना 4 ते 5 तास लागतील. आत्ताचे या ठिकाणी 6:45 झालेले आहेत. साधारण गाडी आपली ना 11 ते 12 वाजता पोहोचून जाईल कारवारला. आणि इथे तुम्हाला डॉर्मेटरी वगैरे सगळं काही मिळून जाईल. तर मंडळी आपला मस्तपैकी गरमागरम चहा आलेला आहे. पाहू शकता बेळगावचा चहा कशा प्रकारे. एकच चहा देण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे. स्टीलचा कप आणि वाटी. तर या मंडळी मस्तपैकी बेळगावचा गरमागरम चहा प्यायला. तर मंडळी मस्तपैकी दादांबर चहा वगैरे झालेला आहे. आता गाडीमध्ये प्रवासी पाहू शकता, टोटल 7 ते 8 प्रवासी आहेत बेळगाव नंतर. तर अशी काहीशी कंडिशन आहे गाडीमध्ये, तर पाहू शकता. आणि आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे तिकीट दर. तर या गाडीसाठी आपल्याला जे तिकीट भाडे पडलेले आहे पुणे ते karwar फुल तिकीट 824 रुपये. महिलांसाठी तिकीट भाडे बघायचं झालं तर 598 रुपये तिकीट पुण्यापासून कारवारपर्यंत. तसंच अपंग व्यक्ती जर असेल तर त्यांच्यासाठी 480 रुपये एवढे त्यांना तिकीट भाडं पडणार आहे. आणि सगळ्यात सोपी गोष्ट मी सांगतो तुम्हाला, जर कंटिन्यू ट्रॅव्हल करायचं असेल, एक दिवसाआड जर परत तुम्हाला रिटर्न यायचं असेल ना, आवडेल ते प्रवास हा जर पास जर तुम्ही काढला तर तुम्हाला आंतरराज्य प्रवासामध्ये 1 रुपया सुद्धा भरावा लागणार. म्हणजे आपल्या बसमधून तुम्ही बाहेरच्या आंतरराज्य भागात प्रवास करू शकता. या पासचे जे दर आहेत ते आता अपडेट झालेले आहेत. साधा पास येतो तो 1364 रुपयाला. म्हणजे तुमचं जर तिकीट 824 रुपये असेल आणि परत तुम्हाला तिथून परत दुसऱ्या दिवशी रिटर्न यायचं असेल किंवा तिसऱ्या दिवशी, तर तुम्हाला हा पास सगळ्यात बेस्ट राहणार आहे. आता पासचा दर पण कमी झालेले आहेत, अजून काय पाहिजे. <laughs> आणि ह्याचे जर तिकीट भाडे तुम्हाला सांगितलेले, ह्याच्यामध्ये फक्त आपल्या राज्यातल्या लोकांना जेवढ्या पण सवलती मिळतात, ज्येष्ठ नागरिक असेल, अमृत ज्येष्ठ नागरिक असेल किंवा महिला असतील, ह्यांना जी सवलत मिळते ती महाराष्ट्राच्या हद्दीपर्यंत. तिथून पुढे त्यांना सवलत वगैरे मिळत नाही. त्याच्यानंतर डायरेक्ट त्यांना फुल तिकीट भरावं लागतं. आणि कर्नाटक राज्यात महिलांसाठी फ्री सुविधा आहे, फ्री. जर आपल्या राज्यातल्या महिला जर इकडे आल्या तर त्यांना ती सवलत लागू होणार नाही. ह्याच राज्यासाठी आणि ह्याच लोकांसाठी ते सवलती लागू केलेले आहेत जे कोणी प्रॉपर कर्नाटकचे असतील. तर मंडळी आता इथून आपली गाडी निघते कारवारसाठी. आता बाकीचे जे 7-8 प्रवासी आहेत ते आता टप्प्यावर उतरतील, स्टॉप बाय स्टॉप.
बेळगाव नंतर खानापूर. किती नंबरला लावायची?
तर आपण पोहोचले कर्नाटकच्या रामनगर बसस्टँडला आणि बसस्टँड पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारचं हे रामनगरचं बसस्टँड आहे. या ठिकाणी आपली गाडी उभी आहे. या ठिकाणी जो टाइम झालेला आहे रात्रीच्या जवळपास 8 वाजून 50 मिनिटं झाले, जवळपास 8:45 वाजत आलेत. बेळगावला जे प्रवासी बसले होते ते खानापूरला फुल खाली झाले. रामनगरपासून आपली बस आता खाली खाली जाते आहे. तुम्हाला जे सकाळी व्हिडिओ दाखवला होता ओव्हरटेकिंगचा, ती बस आहे पुणे कारवार. पाहू शकता आपल्या आधी बस आलेली आहे आणि बरोबर इथे रामनगरच्या बस स्टँडलाही बस उभी आहे. तर आजच्या रात्रीच्या जेवणासाठी आपण घेतलेला आहे अंडा राईस. भूषण भाऊने व्हेजिटेरियन घेतलंय. क्वालिटी तर एक नंबर, कधी असा राईस वगैरे खाल्ला नाही मी कधी, पण चव थोडीशी वेगळी येते. पलीकडची गाडी मी तुम्हाला सांगितली होती पुणे ते कारवार, कर्नाटकवाल्यांची गाडी आहे. याच्यात मागं आपण जाणार आहे परत कारवारला. आता रामनगरपासून कारवारचं जे अंतर आहे ना 120 किलोमीटर, म्हणजे अजून आपल्याला 2.5-3 तास तर लागू शकतात कारवारला पोहोचण्यासाठी. तर म्हणलं तिथे जेवण मिळेल नाही मिळेल त्यापेक्षा इथे जेवण करून घेऊया. सगळ्यात महत्त्वाचे जी आपल्यासोबत जी कर्नाटक गाडी होती पुण्यावरून कारवारसाठी, ती पण गाडी सध्या मोकळी आहे आणि त्यातमध्ये आपली पण गाडी मोकळी आहे. गाडीमध्ये अजून कुणाला माहितीच नाही मॅप रोडबद्दल. गाडी बेळगाव नंतर कसं बसं आम्ही मॅप लावून इथपर्यंत पोहोचलेलो आहे. आत्तापर्यंत मी जेवढे पण प्रवास केलेले 600 किलोमीटरच्या रेंजमध्ये, तर नाशिक नागपूर हा रूट केला होता मी नाशिकवरून. I think ती नाशिकवरून गाडी 600 का 700 असे काहीतरी असावी. ती गाडी नागपूरला साधारण 12 वाजता पोहोचली होती, म्हणजे खूप लांब पल्ल्याचा मार्ग होता तो. सकाळी ही जी गाडी पिंपरी चिंचवडवरून 8, 8:15 वाजता निघली होती. आता त्याचे 12 तास कंप्लीट होऊन गेलेले आहेत. तर मला वाटतं 13, 13.5 तास झाले असतील आतापर्यंत. ते पोहोचल्यावरच बघूया गाडी किती वाजता पोहोचते, टोटल किती किलोमीटर अंतर आपल्याला लागलेलं आहे आणि या अंतरासाठी आपल्याला किती वेळ लागलेला आहे, हे सगळं तिथे गेल्यावरच मी तुम्हाला सांगणार आहे.
तुम्ही स्वतः विचारला त्याला का आम्ही पण इथं मागून थांबताय का? थांबलाय तुम्ही ना दुकान.
नाही, म्हणजे त्याने स्वतःहून बोलवलं गाडी पाहून.
आपल्याला टायमिंग त्यांनी असं दिलं नसेल कारवारवाल्यांनी, त्याच्या आधी असेल नंतर आपला असेल.
त्याच्या आधी असेल.
त्याच्या आधी असेल, त्याच्या तासाभर असेल.
आज किती वाजता निघतो काय माहित?
8.
बरं, तुम्ही हे लोकांनी karwar डेपोवाल्याशी हे केलं का, कॉन्टॅक्ट केला का?
फायनली मंडळी, पुण्यापासून 550 ते 600 किलोमीटरच्या रेंजमधला हा प्रवास आपण कंप्लीट केलेला आहे अवघ्या तासांमध्ये.
16.5 तासांमध्ये.
गाडी आता 12:30 वाजताच्या दरम्यान पोहोचलेली आहे कारवारला. आणि कारवारचा जो बसस्टँड आहे तो अशा प्रकारचा एकदम म्हणजे MP सारखी फील आली मला, कारण ते गाया वगैरे तुम्ही पाहताय. सकाळीचा बसस्टँडचा परिसर आहे karwar. तुम्हाला सकाळी पण दाखवणार आहे बसस्टँड कसा आहे आणि रात्रीच्या वेळेस पण पाहून घ्या. बसस्टँडला इथे बसण्यासारखं अशी कोणती जागा नाही आहे इथे. आणि या ठिकाणी ज्या मुक्कामी गाड्या थांबलेल्या आहेत, कदंबा बस आहे, कर्नाटकच्या बसेस आहेत, अजून गोवा राज्यातली इलेक्ट्रिक बस आहे आणि आपली राज्यातली एकमेव अशी एक गाडी तिकडे मुक्कामी थांबलेली आहे जी आज पहिल्या दिवशी आलेली आहे. त्याच्या आधी रामनगरला आपण जेवायला थांबलो होतो. त्याच्यानंतर जो जंगलचा भाग असलेला जो एरिया आहे ना, एकदम म्हणजे सिंगल रोड, मस्त होता तो भाग वगैरे, पण दिवसा पाहायला मिळाला असता ना तर अधिक मस्त वाटला असता. सुप्रभात मंडळी, आता वाजले सकाळचे 7. दिवसा असा काहीसा बसस्टँडचा परिसर आहे, पाहू शकता माझ्या पाठीमागं. हे कारवारचं बसस्टँड आहे, एकदम छोटं असं बसस्टँड आहे. आणि या ठिकाणी आपली बस उभी आहे. आता आपली बस निघणार ते सकाळी 9 वाजता. पण आता आपण कारवारला बस सोडणार आहे, याच्यानंतर आपला दुसरा प्रवास होतोय ट्रेन जर्नीचा वगैरे. आता माझा प्लॅन होता या बसनं रिटर्न जायचा, कारण इथून आपल्या महाराष्ट्रातली अशी एक पण बस मिळणार नाही पुढे जाऊन.
आम गेले karwar. karwar म्हणलो की आमची कोकणी माणसं इली, आमचो मराठी माणूस इलो, आमचो सगळो भंडारी समाज इलो, राणे, कळंगुटकर, नाईक, पुढे बांदेकर, कारवारकर सगळे इले. आणि या ठिकाणी येऊन मासे नाही खालास तर मजा नाही, कारण मासे खाऊचे म्हणले बांगडो सरंगो होय ते मासे खावा सुको जवलो गमतलो, पण खय आमच्या कारवाराक, आमगेले कारवाराक.
माझ्या ना सगळ्यात महत्त्वाचं, आपण ज्या पट्टीतनं आलोय ना, म्हणजे कर्नाटकच्या काही भागात 90% लोक आपली मराठीमध्ये आहेत. आता बरेच लोक येऊन भेटले गाडीला, नवीन गाडी आता या रूटला सोडली, गाडी बघूनच रिॲक्शन कळली इथल्या लोकांची, त्यांनाही भारी वाटलं. पूर्वी ते बोलत होते की पूर्वी काल जसं आपले ST प्रेमी मित्र म्हणले होते, काल सदाशिवगड गाडी होती मुंबईवरून एशियाड, तर त्याच्याविषयी चर्चेत सध्या चालू आहे. आणि त्याच्यानंतर आपली पुण्यातून ही पहिल्यांदाच आपली बस आलेली आहे पुणे karwar. तुम्ही जर रोड बघितला असेल अशा प्रकारे ही बस धावते, पुणे karwar, karwar Pune. मला वाटतं गाडीचा टायमिंग जर 6 वाजता ठेवला ना पिंपरी चिंचवडवरून, तर गाडीचा 1 तास 1.5 तासाचा फरक पडू शकतो, कारण गाडी पोहोचली काल रात्री 12:30च्या दरम्यान. बघूया आता पुढच्या प्लॅनमध्ये काय चेंजेस होतील, तर होईल थोडेफार चेंजेस, गाडी लवकर पोहोचण्याचा पण प्रयत्न होईल. तर मंडळी आत्ता बरोबर गाडी निघायचा टायमिंग झालेला आहे कारवारवरून, बरोबर आता 9ला निघाली गाडी, 5 मिनिटं बाकी आहे कारवारवरून गाडी सोडण्यासाठी. आणि कारवारमध्ये पॅसेंजर पाहू शकता, सुरुवात झाली आता. तिथून आता एक जण आले होते कर्नाटकचे जे अधिकारी होते ते आले होते, हा DM आले होते, ते बोलत होते की इथून डायरेक्ट स्टॉप घेत घेत जावा, म्हणजे रिटर्न, म्हणजे जेणेकरून प्रवाशांना पण कळेल आणि नवीन गाडीच्या रूटबद्दल सुद्धा माहिती होईल नाही का.
DM आले होते.
अशी पण एक गाडी रेग्युलर धावते आजपासून. ही जी गाडी आहे ना ती दोन्हीकडून बुकिंग आहे. तुम्ही पुण्यावरून ही गाडी कारवारसाठी बुकिंग करू शकता 7ची बस, आणि कारवारवरून पुण्यासाठी ही बस तुम्ही बुकिंग करू शकता सकाळी 9ची बस. चला कधी आलं तर भेटू
या साहेब,
सावकाश जावा,
आपण
या
काही आहे नाही.
पिंपरी
ओके.
पण बॅट बरं का मला ते.
नंबर. हो नक्की नक्की, हो नक्की नक्की, पिंपरी चिंचवडला असतोच.
आमची आठवण राहू द्या, आमची आठवण राहू द्या. जय खानदेश.
जय खानदेश. तर आता आपली गाडी पुण्यासाठी रवाना झालेली आहे. आपण आता बीचवर आलेलो आहे इथे कारवारच्या बीचवर. बीच फिरून घेऊया कारण आपली ट्रेनची बुकिंग केलेली आहे ऑलरेडी. आता याच मार्गाने प्रवास करायचा थोडासा कंटाळवाणा वाटतो, म्हणलं चला भूषण भाऊबर आपण या ट्रेनचा आनंद घेऊया मस्त. कारवारला आलोय तर थोडासा बीच आणि कारवारचा काही भाग थोडासा फिरून घेतोय. तर मंडळी तुम्हाला कसा वाटला हा ब्लॉग नक्कीच कमेंट करून सांगा. आणि इथं मस्तपैकी बीच एन्जॉय करतोय, बीचचा नजारा बघा हा हिसाब एक नंबर. तुम्ही पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा जर तुम्हाला व्हिडिओ वगैरे आवडला असेल, लाईक शेअर सबस्क्राईब. तोपर्यंत भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये लवकरच. चला बाय.